तर बघा काय माहिती आहे, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्य सरकारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन दिवसापूर्वी अर्थात वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी झाले आहेत. हे जी आर वेगवेगळ्या विभागात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी जारी झाले आहेत आणि आज आपण हे तिन्ही शासन निर्णय समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार हे आता आपण समजून घेऊया. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जारी झालेले तीन महत्त्वपूर्ण निर्णय. वेतन अनुदान वितरित करण्याबाबत जी आर. शालेय शिक्षण विभागांतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण जी जी आर जारी झाला आहे. ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याच्या वेतनाबाबत विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. शालेय शिक्षण विभागात कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर ते नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे वेतन देयक करिता अनुदान निधी वितरित करण्यास शालेय शिक्षण विभागाने मार्फत मंजुरी देण्यात आली आहे. वीस नोव्हेंबर रोजी शालेय शिक्षण विभागाने या संदर्भातील जी आर जारी केला आहे. सदरचा निधी या नियंत्रित अधिकारी यांच्या अधीनस्थ ठेवण्यास व वितरित करण्यास या जी आरच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. थकीत वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन आता खात्यात जमा होणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत कार्यरत असणाऱ्या अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत येणाऱ्या विशेष शिक्षकाचे वेतन थकीत होते. दरम्यान थकीत वेतन लवकरात लवकर अदा करण्यात यावे अशी मागणी होत होती. या अनुषंगाने आता थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाचा जी आर. शिक्षण विभागासोबतच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने देखील वीस नोव्हेंबरला एक महत्त्वपूर्ण जी आर जारी केला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून क्षेत्रीय पुरवठा यंत्रणेतील पुरवठा कार्यालयाच्या आस्थापनेवरील शिपाई गट ड संवर्गातील पदे अनुकंप नियुक्तीकरिता पुनर्जीवित करण्याबाबत मंजुरी देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.